SANGLI महापालिका प्रभाग क्रमांक 9 मधील ओपन स्पेस घाणीच्या साम्राज्यात, घाण आणि दलदलीमुळे नागरिकांच्या जीविताला धोका, आरोग्य यंत्रणेचं दुर्लक्ष. SANGLIतील प्रभाग 9 मध्ये असणाऱ्या अभयनगर येथील तेजस्विनी अपार्टमेंटच्या पिछाडीस असणाऱ्या महापालिकेच्या ओपन स्पेसची दुर्दशा झाली आहे आणि या ओपन स्पेसमध्ये पावसाचं पाणी साचून राहिल्यामुळे घाणीचं साम्राज्य निर्माण झालंय. या साचलेल्या पाण्यात किडे आणि अळ्या झाल्यामुळे आजूबाजूच्या नागरिकांना आरोग्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे आणि त्यामुळे परिसरात लहान मुलं, वृद्ध यांना आजारपणाला सामोरं जावं लागत आहे. हा ओपन स्पेस मध्यवर्ती असल्यामुळे आजूबाजूला पूर्ण लोकवस्ती आहे आणि त्यामुळे या ओपन स्पेसमधील घाणीच्या आणि दलदलीचा नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत स्थानिक नागरिकांनी वारंवार महापालिका प्रशासनाच्या निदर्शनास सदरची बाब आणून दिली, मात्र आरोग्य यंत्रणेकडून स्वच्छतेबाबत दुर्लक्ष होत आहे. दुसरीकडे या ओपन स्पेसमध्ये असणाऱ्या स्ट्रीट लाईटसुद्धा बंद असल्याने हा ओपन स्पेस रात्री अंधारात असतो. त्यामुळे ओपन स्पेसमध्ये अनेक चुकीचे प्रकारसुद्धा घडत आहेत. 1.5 महिन्यापूर्वी या ओपन स्पेस लगत असणाऱ्या घरामध्ये धाडसी दरोडा पडला होता, मात्र तरीसुद्धा महापालिका प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारे स्ट्रीट लाईट सुरू करण्याबाबत तत्परता दाखवण्यात आली नाही. आता तर ओपन स्पेसमध्ये दलदल झाल्यामुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे महापालिका प्रशासन तातडीनं या ओपन स्पेसमधील दलदल हटवावी आणि तेथे मुरूम टाकून द्यावे, तसेच स्वच्छता करावी अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. महापालिका प्रशासनाकडून स्वच्छता झाली नाही तर आंदोलन करण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
9 नंबर वार्डमध्ये सिलंगण चौक आहे. सिलंगण चौकमध्ये ओपन स्पेसमध्ये गेल्या 1.5-2 महिन्यापासून पावसाचं पाणी साचलेलं आहे आणि या पावसाच्या पाण्यानं पूर्ण मच्छर, त्यात आळ्या झाल्या, त्यांना डेंग्यूचं प्रकार पण भरपूर वाढलेले आहेत. नागरिक इतकं आजारी पडलेत की लहान मुलं, महिला आजारी पडतात. 2 महिने झालं खांबाचे लाईट नाही आहेत इथं ओपन स्पेसमध्ये. 1.5 महिन्यापूर्वी इथं एक चोरी झाली, 10-11 वाजता चोरी झाली इथं. इतकं भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि लाईट पण नाही आहेत. आणि इथं नगरपालिकेने हे नोंद घ्यावी की खड्डे इथं जोरात पडले नाही, खड्डे पडलेले आहेत आणि त्यात पाणी पण साचलेलं आहे आणि ते पाणी साचून त्यात पूर्ण मच्छर, आळ्या वगैरे झालेले आहेत. मुलांना इकडे येता पण येईना, जाता पण येईना. हा ओपन स्पेस आहे, ओपन स्पेसमध्ये ट्रॅक केलेले आहेत, कोणाला आत येता येत नाही, काय नाही. जनावर वगैरे येऊन पूर्ण सगळं विस्कळीत झालेलं आहे सगळं इथं. आणि घाण तर भरपूर झालेलं आहे, गवत उगवलेलं आहे, कुणाला येता येत नाही, जाता येत नाही आहे. नगरपालिकेकडे इतकंच मागणं आहे की जिथं जिथं खड्डे पडलेले आहेत तिथं मुरुम टाकून हे खड्डे एवढे मुजवून द्यावे, हीच अपेक्षा आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.